मी का म्हणतो सरपंच साहेब, आपल्या गावामध्ये घरकुल आले म्हटलं गरीब लोकांसाठी. बरं झालं ग्रामसेवक साहेब घरकुल येऊन गेले म्हणलं टायमावरच. आता चार पाच दिवस म्हणलं अवकाळी पाऊस झाला ना, हा त्याच्यानं म्हणलं गरीब लोकांचे घरं पडून गेले, कोणाच्या वरच्या टिना उडल्या घरावरच्या, कोणाच्या भीती पडल्या. बरं झालं म्हणलं साहेब. सरपंच साहेब ह्या लिस्टमध्ये सातच घरकुल आले आहे. काय गोष्ट करता हो ग्रामसेवक साहेब, फक्त सात घरकुल आले? हा मग आता सात घरकुल कोणाला द्यायचे? हा एकाला दिला तर एकाला राग येईन, मग गरीब तर लय आहे म्हणलं आमच्या गावामध्ये, मग द्यायचे कोणाले ना नाही द्यायचे कोणाले? आता सरपंच साहेब पहिल्या वाल्या लिस्टमध्ये सात घरकुलच आले म्हणलं वरूनच, तर मायवाली काय गलती आहे? तीन लिस्ट आहे म्हणलं आपल्या गावामध्ये. या पहिल्या लिस्टमध्ये सात घरकुल आहे, दुसऱ्या लिस्टमध्ये म्हणलं पंधरा घरकुल आहे, आणि तिसऱ्या लिस्टमध्ये तीस आहे म्हणलं डायरेक्ट तीस घरकुल तिसऱ्या लिस्टमध्ये. मग ग्रामसेवक साहेब आता विचारच आला माणसाले, आता हे सात घरकुल म्हणलं द्यायचे कोणाले? द्यायचे कोणाले म्हणजे द्यायचे नावानं घरकुल आले आहे तेले द्यायचे. हा आपण कायले ते मंदा मंदात करायचं, नावच आले आहे म्हणलं याच्यामध्ये लिस्टमध्ये का येले घरकुल द्या म्हणून. ग्रामसेवक साहेब ह्या सात घरकुलच्या लिस्टमध्ये कोणाकोणाचे नाव आले, कोणाकोणाच्या नावानं घरकुल आले सांगतो म्हणलं, वाचून सांगतो थांबा. सरपंच साहेब ह्या पहिल्या सात घरकुलच्या लिस्टमध्ये पहिलं नाव आहे म्हटलं डेनी उर्फ हरिशंकर लखनपुरे, दुसरं नाव आहे म्हटलं तुळशीराम हवनपुरे, तिसरं नाव आहे म्हटलं देवलाल नागपुरे, चौथं नाव आहे म्हटलं माऊली पादुपुरे, न पाचवं नाव आहे म्हटलं रामचंद घाधारमुरे, सहावं नाव आहे म्हटलं मारुती हवनपुरे, सातवं नाव आहे म्हटलं झबरू लखनपुरे. ह्या सात जणाचे घरकुल आले आहे म्हटलं ह्या लिस्टमध्ये. ग्रामसेवक साहेब ह्या सात घरकुलच्या लिस्टमध्ये एकाच घरचे म्हणलं दोन दोन घरकुल आले आहे. एक तर आहे म्हणलं डेनी उर्फ हरिशंकर लखनपुरे, त्याचाच नातू म्हणलं झबरू लखनपुरे, ह्या दोघांचे घरकुल आले म्हणलं एकाच घरी. न दुसरा आहे म्हणलं तुळशीराम हवनपुरे, त्याचाच पोरग म्हणलं मारुती, त्याचाही घरकुल आले आहे म्हणलं. हा मग कसं करायचं, एकाच घरी म्हणलं दोन दोन घरकुल द्यायचे काय? सरपंच साहेब आता वरूनच म्हणलं लिस्टमध्ये आले आहे यायचे नाव, मग आपण काटू शकत नाही द्यायचे नाव. आता तुम्हीच सांगा कोणाला द्यायचे म्हणलं तुमच्या ग- गावामध्ये घरकुल? हा तुम्हाला असं ना माहीत तर कोणाला जरूरत आहे बुवा जास्त गरजू माणूस सांगा. ग्रामसेवक साहेब आमचं गाव अर्ध गरीबच आहे, त्याच्यातले काही एकाचे घरं पडले आहे, मातीच्या भीती पडल्या आहे, वरच्या टिना कवीला उडल्या आहे, तर मग करा कसं करायचं? पन्नास लोकांचे तर म्हणलं घरच पडून गेले आहे, कसं करायचं? सातच घरकुल आले आहे. पहा ना आता काय करायचं, क राहू द्यायचे क द्यायचे नाही म्हणलं कोणालेच? नाही हो ग्रामसेवक साहेब, घरकुल कसे वापस जाईन ना मग. हा आता कसं आहे, आता आले आहे म्हणलं गव्हर्नमेंटकडून घरकुल गरिबासाठी, तर वापस कायले जाऊ द्यायचे, देऊन द्यायचे ना. तेच विचारू राहिलो मी सरपंच साहेब, ह्या सात जणाचे नाव आले, याच्या नावानं घरकुल आले, मग द्यायचे कोणाले?
देऊन द्या म्हणलं आता येईल ज्याच्या नावानं घरकुल आले आहे सात जणाच्या तेलेच देऊन द्या ना. बिनफालतू म्हणलं झगडे भांडणं होईन, मला असं वाटते झगडे भांडणं होणारच आहे. हा सातच घरकुल आले आहे ना. सरपंच साहेब ह्या घरकुलच्या लिस्टमध्ये ज्याचे ज्याचे नाव आले म्हणलं, ज्याच्या नावानं घरकुल आले आहे तेच आपण घरकुल देऊन देऊ, बाकी काही झंझट लावू नये आपण आपल्या मागं. पाठवून द्यायचं का म्हणलं रामचंद भाऊले, क- ज्याचे ज्याचे घरकुल आले आहे त्याच्या घरी पाठवून द्यायचं का, त्याले बोलून घेतो म्हणलं ग्रामपंचायतमध्ये. हे काम तो सरपंच साहेब तुम्ही एक काम करा, आपल्यापाशी तीन लिस्ट आहे म्हणलं घरकुलच्या. हे पहिली लिस्ट आहे म्हणलं सात घराची, हा ह्याही लोकाले बोलून दे म्हणलं सात लोकाले, न बाकीचे जे लिस्टमध्ये लोक आहे म्हणलं या महिन्यात होणार आहे घरकुल, हा तेले येणार आहे तेले बोलून द्या ना. ते पाहून की लिस्टमध्ये आपापले नाव, हा लिस्ट दाखवून देऊ ना तेले वाचून. म्हणजे पंधरा घरकुलची लिस्ट न तीस घरकुलची लिस्ट जे आहे आपल्यापाशी दोन, आणि त्याही लोकाले बोलून देऊ काय? हो तेले बोलून द्या ना, तेले समाधान होऊन जाते का आपले घरकुल येणार आहे बाबा समोर. हा त्याचं नाव आहे बा लिस्टमध्ये, हा तेले चांगलं वाटेल ना. ठीक आहे म्हणलं ग्रामसेवक साहेब, सगळ्यालाच बोलून देतो, ज्याचं लिस्टमध्ये नाव आहे तेले बोलून देतो, ज्याच्या नावानं घरकुल आले आता सात घरकुल तेले बोलून देतो. ठीक आहे, एखाद्या पोराले पहा दौंडी द्यायला लावून द्या. अगा रामचंद भाऊ, रामचंद भाऊ इकडे म्हणलं. झाली का म्हणलं साफसफाई झाली का म्हणलं, सगळी झाडझूड केलं का सगळं बाहेरचं? हो सरपंच साहेब, सगळी झाडझूड झालं, पाणी वाणी भरून झालं, सगळं म्हणलं ओके काम झालं. रामचंद भाऊ तू एक काम कर, आपल्या ग्रामपंचायतमध्ये आपल्या गावातल्या गरीब लोकांसाठी घरकुल आले आहे, तर तू एक काम कर, त्या झबऱ्याला बोलवून आण, त्याले म्हणा सरपंच साहेबांना बोलवलं म्हणा लवकर. हा बाकी काही सांगू नको, तो म्हण कायले बोलवलं कायले नाही, हा मला काही माहित नाही म्हणा, बोलवते म्हणा, जा लवकर. ठीक आहे सरपंच साहेब. अबे झबऱ्या झालाच नाही का बे स्वयंपाक? मगांपासून झाले का स्वयंपाक करू आलाय तू, अजून झालाच नाही का? भूक लागली ना बे?
आपा थांबा नो, पोळे टाकू राहिलो आहे ना, थांबा ना पंधरा मिनिट थांबा.
पहिले काय झबरी आहे, मला वावरात जायचं आहे ना. हा इकडं पाणी येऊ राहिला आहे, तिकडं पाहा लागन ना, ते माती वाती कसं कुठं घसरली आहे, बांध बांध फुटली का तर. हा लवकर का स्वयंपाक, नाही जाऊ का म्हणलं वावरात, तिकडून आल्यावर म्हणलं जेवण करीन.
आपा थांबा ना दहा मिनिट झाल्याच ना आता पोळ्या. हा दोन पोळ्या राहिल्या टाकायच्या, थांबा.
अरे बोल रे रामचंद, कुठं रे बा आज माझ्या घराकडे कसं का आला? नाही नाही म्हणलं डेनी बुडा झबऱ्याला बोलवायला आलो बा, सरपंच साहेबांनी बोलून आल म्हणे, म्हणून आलो बा तुमच्या घरी. आता झबऱ्याला फुरसत नाही म्हटलं, तो टाकूर आला म्हणलं पोळ्या, हा मला लागली म्हणलं जोरची भूक, तो सरपंच साहेबाला सांग क तो बुवा अर्ध्या घंट्यात येते म्हणून. त्यांनी बुडा अर्जंट सांगितलं सरपंच साहेबांना बोलवाले, हा लवकर आण म्हणे झबऱ्याला बोलून. ते अर्जंट कसं जमणार आहे? हा घरचे कामं धंदे राहिले ना, अर्जंट का तिथं म्हणलं त्याच्या कामासाठी जाणार आहे.
बोल का रामचंद्र काका, हा कसा का आला रे बॉस? हा ग्रामपंचायतचा चपराशी माणूस आज आमच्या घरी.
बे, काही नाही बे जबऱ्या, सरपंच साहेबांना बोलवलं आहे म्हणलं तुला लवकर अर्जंट काम आहे म्हणे, म्हणून तुला बोलवायला पाठवलं आहे.
नंतर बा सरपंच साहेबाला असं कोणतं अर्जंट काम पडलं? अं, मी आता पोळ्या करू आला म्हटलं. हा सरपंच साहेबाला सांगून दे क बा अर्ध्या घंट्यात येणार आहे म्हणून जबरू.
अबे जबऱ्या, आपल्या गावामध्ये ते घरकुल आले आहे म्हटलं गरीब लोकांसाठी, हा त्याच्यासाठी म्हणलं सरपंच साहेबांना तुला बोलवलं आहे. अबे काय गोष्ट करतो रामचंद, घरकुल आले म्हणलं गरीब लोकांसाठी, मायबीन मायावाला नंबर लागला का? हा मायावाला घर म्हणलं मागून खसून गेलाय, हा मायाबीन भीती पडून गेल्या म्हणलं माझ्या घराच्या ह्या पाण्यानं, चार पाच दिवस पाणी झाला ना तर मायाबी भीती भीती म्हणलं सगळे त्या केवीला वेला फेकून दिले आहे, मला घरकुल भेटल्या पाहिजे बा. आणि बुडा आता मला काय माहित म्हटलं कोणाच्या नावानं घरकुल आलाय आणि कोणाला घरकुल देते तर मला फक्त बोलवायला पाठवलं बा जबऱ्याले. अ जबरो तू जा बरं, पोड्या ओड्या राहू दे म्हणलं, नंतर टाकजो, मी थांबतो म्हणलं, मला काय तेवढी भूक नाही लागली आहे, तू सरपंच साहेबाला विचार का आमचं घरकुल आलाय का म्हणा, जा लवकर.
ठीक आहे आपा, चाल का रामचंद्र काका. हा बोलाव सरपंच साहेब, घरकुल आले का आपल्या गावामध्ये?
हो म्हटलं जबऱ्या, घरकुल आले म्हणलं आपल्या गावामध्ये.
मायावाला नंबर लागला का? हा पाच वर्षापासून घरकुलसाठी वाट पाहू राहिलोय मी, माया नंबर लागला का नाही लागला?
अबे ले काय जबरिया, तू या घरी म्हणलं दोन दोन घरकुल आले आहे, एक डिनी बुड्याच्या नावाने घरकुल आलाय, एक तुझ्या नावाने घरकुल आलाय म्हटलं, मस्त चांदी जमली म्हणलं तुमच्या हातात, हा दोन दोन घरकुल.
हा अरे बापरे, काय गोष्ट करता हो सरपंच साहेब, दोन दोन घरकुल माया नावानं घरकुल आला आणि मा बुड्याच्या नावाने आला. साला माय म्हणलं पाच वर्षापासून वाट पाहू राहिला तर चांगलं झालं बुवा. हा माय वाट पाहिली तर हो बरं झालं म्हणलं.
एक काम कर जबऱ्या, तुझ्या घरी तो दौंडी माराचा भोंगा आहे ना भोंगा, हा त्याच्यानं म्हणलं एक दौंडी मारून दे, हा घरकुल आले आहे म्हणा, लिस्टमध्ये ज्याचे ज्याचे नाव आहे ते वाचून दाखवणार आहे म्हणा, हा ते सांग न ज्याच्या नावानं घरकुल आले आहे ते ले बोलून दे.
म्हणजे कसं कसं मला समजलं नाही बुवा. हा लिस्टमध्ये नाव आहे आणि ज्याचे घरकुल आले म्हणजे कसं?
अबे लेका जबऱ्या, ज्याचे सात घरकुल आले म्हटलं, हा ते ले सांग न ज्याचे म्हणलं लिस्टमध्ये नाव आहे म्हणलं समोर घरकुल येणार आहे ह्या महिन्यात, ते ले बोलून दे.
ठीक आहे सरपंच साहेब.
सरपंच साहेब, मायावाला घरकुल नाही आलाय का रे बा? हा मायावाला घर म्हणलं पडून गेला आहे, ते टिनाच्या झोपड्यामध्ये राहतो बा मी, हा मायाबीन पाणी येते तर घरी म्हणलं पाणीच येते अंदर, हा मग कसं करू आता मी? हा तुमच्या ग्रामपंचायतमध्ये मी चपराशी आहे, हा माझ्याकडे लक्ष द्या रे बा. अबे रामचंद, तू यावाला घरकुल आलाय ना बे, हा नंबर लावला म्हणलं तू यावाला, मला माहित आहे तू यावाला घर कसं आहे तो, ते पडून गेलाय सारं म्हणलं पाणी येते तुझ्या घरात, आलाय म्हणलं तुझ्या घर, तू टेन्शन नको घेऊ.
कोणाकोणाचे घरकुल आले हो एक वेळा सांगून द्या ना मला, म्हणजे सांगायला बरं राहते बुवा त्या दौंडीमध्ये.
हो म्हटलं जबरो, हो हे बरोबर आहे तुझी गोष्ट, तू जर बाहेर गेला दौंडी द्यायले एखाद्याने विचारलं कोणाचे घरकुल आले तर तुला सांगायला बरं राहते ना. तर तुझ्या घरचे दोन घरकुल, तुळशीराम भाऊचे म्हणलं दोन घरकुल, एक रामचंद्र भाऊचा घरकुल पाच झाले, एक म्हणलं माऊलीचा घरकुल आलाय सहा झाले, एक देवलाल भाऊचा घरकुल सात झाले, हा ह्या सात जणांचे घरकुल आले, बस असं सांगून द्यायचं.
ठीक आहे सरपंच साहेब, जाऊ मग आता दौंडी द्यायला.
जबऱ्या, तुले जर गावातल्या माणसानं दौंडी देता देता एखाद्यानं जर विचारलं, सहज म्हणा कदाचित जर विचारून घेतलं का बा येले घरकुल आली आहे आणि आम्हाला का वाईन, तर त्याले डायरेक्ट सांगायचं का ह्याच महिन्यात म्हणा दोन घरकुलचे लिस्ट आले आहे. पहिल्या घरकुलच्या लिस्टमध्ये पंधरा घरं आहे, दुसऱ्या घरकुलच्या लिस्टमध्ये तीस घरं आहे म्हणा. हा तुमचे नाव त्याच्यात आहे. तुम्हाला जर जर पाहायचं असेल आपलं नाव आहे का नाही ह्या घरकुलच्या लिस्टमध्ये तर ग्रामपंचायतमध्ये जा म्हणा, ग्रामसेवक साहेब बुवा ते घरकुलची लिस्ट वाचू राहिली आहे तर लवकर जा असं सांगून देतो.
ठीक आहे सरपंच साहेब, जाऊ मग आता.
अ, जा लवकर न तो भोंगा घेऊन जातो म्हटलं. हा तोंडानं एवढ्या मोठ्या मोठ्याने आवाज काही देणं होत नाही दौंडीमध्ये. हा भोंगा घेऊन जातो, हा भोंग्यामध्ये बोलतो.
बिलकुल म्हणलं सरपंच साहेब, भोंगा नाही नेला तरी आपला टाईट आवाज आहे म्हणलं, कडक आवाज आहे आपला.
ए, तरी भोंगा घेऊन जातो. हा आपल्या आवाजात ना त्या भोंग्याच्या आवाजमध्ये फरक राहते, भोंगाच घेऊन जातो.
ठीक आहे ठीक आहे.
सरपंच साहेब, या आपल्या सात घरकुलच्या लिस्टमध्ये तिघा जणांचे नाव असे आहे, एक तुळशीराम हवनपुरे, एक माऊली म्हणलं पदुपुरे, न एक तुळशीराम भाऊचा जो पोरगा आहे म्हणलं मारुती हवनपुरे. येईना म्हणलं घर टॅक्स काही भरलं नाही ग्रामपंचायतचं. हा घर टॅक्स भरलं नाही ना येई ना तिघा ना, येले घरकुल द्यायचे का का नाही द्यायचे? घर टॅक्स भरा लागते पहिलं. हो म्हटलं ग्रामसेवक साहेब, रामचंद भाऊ घर टॅक्स मागायला गेला होता, या माऊलीच्या घरी गेला होता, तुळशीराम भाऊच्या घरी गेला होता, पण ते म्हणे पंधरा दिवसात देतो म्हणे घर टॅक्स. मग कसं करायचं? कसं करा म्हणलं सरपंच साहेब, जेव्हा पण हे तीन माणसं म्हणजे तुळशीराम भाऊ न त्याचा पोरग मारुती, त्याच्या नावानं बी घरकुल आलाय ना, हा हे दोघं न एक माऊली, याचे तीन घर टॅक्स जेव्हापर्यंत ग्रामपंचायतमध्ये जमा होत नाही तेव्हापर्यंत याले घरकुल काही देऊ नका. ठीक आहे ग्रामसेवक साहेब, जेव्हापर्यंत घर टॅक्स, पाणी कर, हा वीज लाईट बिल कर, हा जेव्हापर्यंत ग्रामपंचायत भरत नाही म्हणलं तिघं लोक तेव्हापर्यंत याचे घरकुल अटकून ठेवून देऊ म्हणलं. तसंच करावं लागते, नाही तर हे म्हणलं घर टॅक्स काही भरणार नाही, येले घरकुल देऊन द्या न घर टॅक्स काही भराव नाही, याच्या मागा मागाच फिरायला लागणार आपल्याला मग. ठीक आहे म्हणलं ग्रामसेवक साहेब.
सूचना सूचना सूचना, आपल्या गावातल्या ग्रामपंचायतमध्ये गव्हर्नमेंटतर्फे गरीब लोकांसाठी घरकुल आलेले आहे, तरी आपलं नाव घरकुलच्या लिस्टमध्ये आहे की नाही आहे तरी ते ग्रामपंचायतमध्ये चालले जावे लवकरात लवकर. ज्याचे घरकुल आलेले आहे ते पण ग्रामपंचायतमध्ये जाऊन आपले घरकुल चेक करून घ्यावे.
अबे जबऱ्या, कायची दौंडी आहे बे?
अबे का मारते घरकुलची दौंडी आहे म्हणले, गरीब लोकांसाठी घरकुल आले म्हणलं गव्हर्नमेंटतर्फे ग्रामपंचायतमध्ये, त्याची सोय म्हणलं ही दौंडी देणं चालू आहे.
घरकुल होय का? मायावाला नाव आले का बे जबऱ्या लिस्ट मध्ये? तुला पाहिलं असेल ना?
अबे मारते तुझ्या घरी म्हणलं दोन दोन घरकुल आले आले का? तुझ्या घरच्या बुड्याच्या नावाने घरकुल आलाय ना तुझ्या नावाने घरकुल आलाय, ना माया घरी म्हणलं माया नावाने घरकुल आलाय ना माया घरच्या बुड्याच्या नावाने घरकुल आलाय. मस्त जमलं म्हणलं आपलं.
अबे काय गोष्ट करतले का जबऱ्या, मंतर नको मारू बे, या टोपी देऊ राहिला का म्हणले तू?
अबे टोपी कायले देऊ तुले मी? टोपी दिल्या ना मला काय तुझ्यापासून काही एक दोन लाख रुपये भेटणार आहे? टोपी कायले देऊ? अबे आले म्हणलं तुझ्या घरचे दोन घरकुल तुझ्या घरच्या बुड्याच्या नावाने आलाय ना तुझ्या नावाने बी आलाय. तुला जर विश्वास नसेल तर जा म्हणलं ग्रामपंचायतमध्ये, ते ग्रामसेवक साहेब आहे ना सरपंच साहेब आहे तिथे बसून आहे त्याला विचारून घे.
अजबऱ्या मायावाला घरकुल नाही आला का बे? माय बी मी म्हणलं चार पाच वर्षापासून ते घरकुलसाठी म्हणलं ग्रामपंचायत मध्ये जात जातो, माय बी वापस येत जातो, मायावाला घरकुल नाही आलाय का?
अबे लेका झुमरे, मी का सरपंच होय का म्हणलं गावाचा तर तुला घरकुल आणून देऊ? हा मग आम्ही का पागलासारखाच गोष्ट करतो का बी तू?
आम्ही लगा झबरे आता तूच तर सांगून राहिला बे, तर मारुतीच्या नावाने घरकुल आलाय, तर मारुतीच्या बापाच्या नावाने घरकुल आलाय, आणि तुझ्या नावाने घरकुल आलाय, तुझ्या घरच्या बुड्याच्या नावाने घरकुल आलाय, बरोबर विचारून आलाय. तुला पाहिली असेल ना लिस्ट घरकुलची?
अबे झुमरे, हा जास्त घरकुल आले असते सांगितले असतं. हा सातच घरकुल आले म्हणलं पहिल्या लिस्टमध्ये. हा जास्त नाही, सातच घरकुल आले.
माय बे सातच घरकुल आले. माय बे कोणा कोणाला दिले रे माय सात घरकुल? माय बे तुझ्या घरी दोन घरकुल, मारुतीच्या घरी दोन घरकुल, हा बाकी तीन कोण आहे म्हणलं अजून? तीन लोकांना कोणाला आले घरकुल?
एक देवलाल काका आहे, एक माऊली आहे लेकाचा, आणि एक म्हणलं रामचंद भाऊ आहे चपराशी ग्रामपंचायतचा. हा त्याला आलाय घरकुल.
त्याला काय माऊलीले फावलीले काय पाहिजे घरकुल? हा लपंग गेले माय बी इकडे तिकडे गावामध्ये फिरत राहते, त्याला काय घरकुल पाहिजे?
हेच जाऊन तू ग्रामपंचायत मध्ये सरपंच साहेबाला विचार, हा त्या माऊलीला काले पाहिजे म्हणा घरकुल. हा तिथं जाऊन सांग ना.
आम्ही का बाबी त्या माऊलीची गोष्ट सोड, हा त्याला तर एकट्यालाच आलाय, तुझ्या घरी दोन घरकुल, तुला काय दोन घरकुल पाहिजे बे? हा एकट्याच्या नावावर घे ना तू, तुझ्या घरच्या बुड्याच्या नावावर घेऊन घे सध्या, मग तुझ्या नावावर येऊ दे. हे मारत्याच्या घरी बी म्हणलं बुड्याच्या नावावर घेऊ दे म्हणा, ते मारत्याला काय पाहिजे घरकुल? बाबी तुम्हाला दोन दोन घरकुल एकाच घरी, हा जमत नाही म्हणलं हे.
अबे लेका टकल्या तोंडाच्या, तो एका घरून चालले बे ते. हा तो या घरून चालले का म्हणलं हे घरकुलचे पैसे? हा गव्हर्नमेंट देऊ राहिलाय ना, तू काय फतर फतर करू राहिला बे?
आम्ही लेका तीन पटा टोणाचे लेका बुटक्या बाय लेका गबरू बाय आम्ही लेका वळला नाही म्हणलं जास्त बुटकाच आहे बे. हा दीड फुट्या न तू मला सांगून राहिला बे टकल्या म्हणून राहिला लेका, काय पाहिजे बे तुम्हाला दोन दोन घरकुल? हा तुझ्या बापाच्या नावाने घरकुल, तुझ्या नावाने घरकुल, हा एक खाट म्हणा त्याच्यातलं. सरपंच साहेबाला सांगतो मी येईल काय दोन दोन घरकुल पाहिजे म्हणून.
बे मूर्खाच्या माय बापा, पाच वर्षापासून भिडलो आहे म्हणलं सरपंच साहेबाच्या मागं, घरकुल पाहिजे घरकुल पाहिजे म्हणून. तेव्हाच म्हणलं हे घरकुल आलेले का? हा माझ्या घरी दोन, माझ्या घरच्या बुड्याच्या नावानं मायावाल्या नावानं. तू का सांगतो मी त्या सरपंच साहेबाले? अबे जाऊ दे ना बेले का मारत्या, हा सांगू दे ना येले झुमऱ्याला जाऊ ना, आपलं काय चाललंय, आपले दोन दोन घरकुल भेटले म्हणजे झालं.
अबे कायचा कल्ला करू राहिले बे पोट्टे हो? न काय होय बेले का झबरे हे कायला भो- भोंगा कायला घेतला हातामध्ये? काही म- दौंडी देऊ राहिलाय का?
हो म्हटलं मोठे पाटील, ते घरकुल आले ना आपल्या गावामध्ये गव्हर्नमेंट तर्फे, ते गरीब लोकांसाठी, हा त्याचीच मला दौंडी देणं चालू आहे.
हो का, गरीब लोकांसाठी घरकुल आले का? चांगलं झालं चांगलं झालं. हो गरीब लोकांना घरकुल पाहिजेच ना.
अहो पण मोठे पाटील मामी एकाच्याच घरी मला दोन दोन घरकुल आले आहे ना, या मारत्याले आलाय मला घरकुल, या मारत्याच्या बापाले आले घरकुल एकाच घरी दोन, या जबराले आलाय घरकुल, त्याच्या घरच्या बुड्याले डेने बुड्याले घरकुल आलाय म्हणलं एकाच घरी दोन दोन घरकुल. आम्ही म्हणलं आलू शिनू का? हा आम्ही का मला हजामत करू का म्हणलं, आम्हाला द्यायला पाहिजे का घरकुल?
हा एकाच घरी दोन दोन घरकुल हो बेले का मारत्या? माबीन तुमच्या घरी म्हणलं दोन दोन घरकुल? नाही नाही असं नाही व्हायला पाहिजे ना. हा तुमच्या घरचं एक घरकुल म्हणलं झुमरले द्यायला पाहिजे, त्याचं घर म्हणलं पडू राहिलाय, हा त्याला द्यायला पाहिजे, एखाद्या गरजू लोकांना द्यायला पाहिजे. हा तुमच्या घरी एकाच घरी म्हणलं दोन दोन घरकुल, हा एक घरकुल ठीक आहे.
मोठे पाटील आता तुम्हीच राहिले का? हा अरे गव्हर्नमेंट तर्फे आले आणि ते आता आमचा नंबर लागला. हा एकाच घरी म्हणलं दोन दोन घरकुल, तर आम्ही काय करू त्याच्यात? हो ना मोठे पाटील, हा आमची काही गलती आहे का त्याच्यात? तिकडूनच वरूनच आले म्हणलं ते आम्हाला लागून ते दोन दोन घरकुल, मग आम्हाला आम्ही काय म्हणणार आहे त्याच्यात? काहीच नाही.
अबे लेका हे बरोबर आहे, पण आताच म्हणलं सध्या एक एक घरकुल घेऊन घ्या ना, दुसरे म्हणलं तुम्हाला दोन घरकुल जास्त आले म्हणलं एकाच घरी, ते दुसऱ्या गरजू लोकांना द्या ना. हा तुम्हाला काय फरक पडू राहिला आहे?
मोठे पाटील मला सपोर्ट करा म्हणलं थोडसा. हा मी असं कसं म्हणलं येले दोन दोन घरकुल भेटते तर पाहतो बरं. पाय मला द्यायला पाहिजे घरकुल, एखाद्याला म्हणलं दुसऱ्या घरकुल माणसाला द्यायला पाहिजे. हा या दोन घरकुल मधून.
झुम्मर अरे वेळ आहे ना अजून, दिले काय येईल घरकुल अजून नाही, टाइम आहे ना अजून, जेव्हा देईन तेव्हा साहेब विचारू म्हणलं सरपंच साहेबाले, ग्रामसेवक साहेबाले. हा असं कसं बा एकाच घरी दोन दोन घरकुल, हा एक एक घरकुल बा त्याच्यातलं कमी करून दुसऱ्या गरजू माणसाला द्या.
हो बरोबर आहे मोठे पाटील. हो ते जे दोन दोन घरकुल आले आहे त्याच्यातले एक एक कमी करून दुसऱ्या गरजू माणसाला द्यायला पाहिजे.
ठीक आहे बा, तुम्ही करा म्हणलं भैसबाजी बा, मी चालतो म्हणलं समोर. जा म्हणलं जबरो, इथं काही खरं नाही म्हणलं. हा जा तू दौंडी दे. अं, जा म्हणलं मोठे पाटील झुमरे. हा तुम्हाला जर जायचं असेल विचारायचं असेल सरपंच साहेबाले तर ग्रामपंचायतमध्ये बसले आहे ते, विचारा म्हणलं तिथं जाऊन जा.
हो जातो ना म्हणलं झबऱ्या, मी काय भेवतो का म्हणलं? हा सरपंच साहेबाला विचारतो ना. हा एकाच घरी म्हणलं दोन दोन घरकुल, जे म्हणलं गरजू लोक आहे ज्याचे घर पडून राहिले आहे ते द्यायला पाहिजे ना. एकाच घरी म्हणलं दोन दोन घरकुल म्हणजे काय चांगला आहे का?
हो, जाणार बा, मायावाला दिमाग नको खाऊ, जा म्हणलं ग्रामपंचायतमध्ये आणि सरपंच साहेबाला विचार, जा लवकर.
हो का देवलाल भाऊ, हे तिघ जण म्हणलं हरामखोर, शिवलाल मामा नया लेकाचा आलू पोंग्या, हा हे तर म्हणलं पोलीस स्टेशनमधून सुटून आले. हा यायची म्हणलं तिघा जणाची जमानत कोणा घेतली? शांताराम भाऊ, तो बबन माऊली भूषणाची आई, हे तिघ जण गेले होते म्हणलं जमानत घ्यायला तिघाची, हा सुटलेच आले. मग आई बी लेकाची हरामखोर, हा सुटालेच नाही पाहिजे होते. हो ना देवलाल भाऊ, या तिघाले हरामखोराले लेकायले गावठी दारूच्या इल्जाममध्ये हा माय मी पोलीस स्टेशनमध्ये पाठवलं तर साले दुसऱ्याच दिवशी सुटून आले. माय काय करावं माणसानं? शांताराम भाऊ, पण मला असं वाटते याच्या गांडीवर मला चांगले सोटे बसले आहे पोलीस स्टेशनमध्ये, हा चांगले चिमून गेले मला तिघं बी, चांगले बसायला पाहिजे होते अजून, रिमांडवर घ्यायला पाहिजे होते तिघाले बी, हा तवाच मला सुती येत होते.
सूचना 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 ऐकून घ्या रे बाबा, आपल्या गावामध्ये हा गरीब लोकांसाठी ग्रामपंचायतमध्ये गव्हर्नमेंटतर्फे घरकुल आलेले आहे, तरी आपापले नाव घरकुलच्या लिस्टमध्ये आहे की नाही आहे ते जाऊन म्हणलं ग्रामपंचायतमध्ये बघून घ्यावे, आणि घरकुल ज्याच्या नावानं आले आहे ते बी ग्रामपंचायतमध्ये जाऊन बघून घ्यावे.
हा होय बे जबरे, घरकुल आले का आपल्या गावामध्ये? कोणाकोणाचे आले रे वा?
शांताराम काका आता मी काही सांगू शकत नाही कोणाच्या नावानं आले आणि कोणाच्या नावानं नाही ते घरकुल. आताच म्हणलं त्या झुमऱ्यासोबत माझ्यावाली भैसबाजी झाली, त्याच्यापेक्षा नाही सांगितलेले बरं.
अबे सांग ना बे, हा इथं काय आम्ही भैसबाजी करतो का बे? सांग ना कोणाकोणाच्या नावानं आले घरकुल?
देवलाल काका तू हे जमलं म्हटलं, आलाय म्हटलं तुझ्या नावानं घरकुल.
हा काय गोष्ट करतो जबऱ्या, अं, खरोखर का म्हणतो नको बरोबर. हा खरोखर आला घरकुल?
अरे हो रे बा देवलाल काका, आता तू म्हणेन सांग, सांगितलं ना तुले घरकुल आलाय तुझ्या नावानं.
माया नावानं बी जबऱ्या, हा पाच वर्षापासून त्या ग्रामपंचायतच्या चक्रा मारू राहिलो आहे. हा मायावाला घर फोडू राहिला आहे बे. हा माझ्याकडे लक्ष नाही देत का कोणी? हा माया नावाने आला का घरकुल?
तुळशीराम आप्पा तू हे तर म्हणलं डबल न जमलं देवलाल काकापेक्षा बी. देवलाल काकाले तर घरकुल म्हणलं एकच आलाय, तुझ्या घरी म्हणलं दोन दोन घरकुल आले, दोन दोन. एक तुझ्या नावाने घरकुल आलाय, एक मारत्याच्या नावाने घरकुल आलाय म्हटलं.
बे काय गोष्ट करतो का जबऱ्या? चल मायावाला काना बुजले आहे का? चल आवाज येऊ राहिला रे. हा खरं बोलू राहिला ना तू?
तुळशीराम आप्पा अरे काय खोटं बोलू मी? हा तुझ्या संग खोटं बोलीन का मी? हो तुझ्या घरी म्हणलं दोन दोन घरकुल आले ना, माया नावाने घरकुल आला, माया घरच्या बुड्याच्या नावाने घरकुल आलाय, माय बी माया घरी दोन दोन घरकुल.
अरे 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 बाप रे, मायाबीन दोन दोन घरकुल एकाच घरी. हा डेनी बुड्याच्या नावाने घरकुल ना तुझ्या नावानं घरकुल, इकडं म्हणलं तुळशीराम भाऊच्या नावानं घरकुल, त्या मारत्याच्या नावाने घरकुल. बापा एकाच घरी दोन दोन घरकुल.
शांताराम काका ते वरूनच आले म्हणलं आमच्या नावानं घरकुल. आता त्याच्यात मस्त म्हणलं एक दोन लाख रुपये टाकून द्यायचे घरकुलचे पैसे ना आमचे स्वतःचे पैसे, मस्त एक म्हणलं घर बांधून घ्यायचं.
अबे कायची दौंडू आहे बे जबऱ्या?
शिवलाल भाऊ घरकुलची म्हणलं, घरकुलची
घरकुलची म्हणजे घरकुल आले का आपल्या गावामध्ये?
म्हटलं घरकुल आले म्हटलं गरीब लोकांसाठी.
मग तर जमलं म्हणलं, गरीब तर मी बी आहे, मग माया नावाने आला असं ना घरकुल.
काय म्हटलं शिवलाल भाऊ तुझ्या नावानं नाही आलाय घरकुल, ह्या माऊलीच्या नावानं आलाय म्हणलं घरकुल. माऊलीला भेटलं म्हणलं घरकुल. खरोखर म्हणलं जबरू? हा मला घरकुल भेटलं म्हणलं, माझ्या नावानं आलाय का नक्की सांग. हा खरोखर का माऊली? अरे खरोखर सांगू राहिलं बाबा, तुझ्या नावानं घरकुल आलाय म्हटलं. आम्ही जमलं रे बाबा मायावाला. माय बीन मी किती दिवसाचा घरकुलसाठी लागलो होतो रे बा मागं. हा मायावाला ती मागची भीत पडू राहिली आहे ना. हो जमलं बा आता.
अबे लेका मायापाशी जागा आहे ना बे खाली, मग मला घरकुल भेटायला पाहिजे ना.
शिवलाल भाऊ का तुमचं का दिमाग फिरला का रे भाऊ सगळ्याचा? हा मला काय म्हणून राहिले तुम्ही? मी दौंडी मारायला आलो. हा तुम्हाला जर विचारायचं असेल कोणाले, हा तिकडे जा म्हणलं ग्रामपंचायतमध्ये, सरपंच साहेब बसले आहे, ग्रामसेवक साहेब बी बसले आहे, त्याला विचारा जाऊन.
कोणाकोणाचे घरकुल आले आहे बे?
कोणाकोणाचे आले म्हणजे काय तू काय मालक होय का म्हणलं तुला सांगू मी? हा हा तू याला लिस्टमध्ये नाव असन, त्या दोन लिस्ट आहे म्हणलं अजून ग्रामपंचायतमध्ये. हा तिथं जाऊन म्हणलं पाहून घ्या सगळेजण. हा तिथं म्हणलं कोणाकोणाचे नाव आले आहेत. ह्याच महिन्यात म्हणलं पंधरा घरकुल बी येणार आहे आणि दुसऱ्या लिस्टमध्ये अजून हा तीस घरकुल बी येणार आहे. आपापले नाव जर असन तर जाऊन पाहून घ्या तिथं.
अजून तीच घरकुल ना पंधरा घरकुलची लिस्ट आहे का? हा मग मायावाला नंबर तर लागणच त्याच्यात.
आता मला माहित नाही तू याला नंबर लागते का नाही लागत, तर मी काही सांगू शकत नाही.
घरकुल कोणाचे आले ते तर सांग बे. हा कोणाकोणाचे घरकुल आले आहे सांगून तर दे.
ते जर सांगितलं नाही तू माया मागं भिडल्याशिवाय राहत नाही, सांगूनच देतो ना तुला आता.
सांगून दे ना बाबा, सांग सांग.
पहिल्या लिस्टमध्ये म्हणलं सात घरकुल आले आहे, त्याच्यात म्हणलं माझ्या घरचे दोन घरकुल आले आहे, एक माझ्या घरच्या बुड्याच्या नावानं आहे, एक माझ्या नावानं आहे. तिकडे म्हणलं तुळशीराम आपाच्या नावाने आलाय, मारुतीच्या नावाने आलाय म्हणलं एकाच घरी दोन. हा आमचे चार झाले. एक म्हणलं रामचंद भाऊ जे चपराशी आहे ना त्याच्या नावानं आलाय, पाच झाले. एक देवलाल काका त्याच्या नावानं आलाय आणि एक माऊलीच्या नावानं, सात घरकुल आले आहे.
त्या मायबीन हा सात घरकुल आले आणि तुम्हाला म्हणलं एकाच घरी दोन दोन घरकुल, हा असं कसं जमन? मायबीन गरजू लोकांना द्या ना, आमच्यासारख्या माणसाला द्या. हा एकाच घरी दोन दोन घरकुल नाही जमणार ते.
शिवलाल भाऊ नाही जमणार तर मला काय सांगू राहिलाय तू? अरे जा ना, ग्रामपंचायतचा रस्ता खुला आहे, तिथं जाऊन विचार ना तू, जा.
जात नाही तर का आता मग बिन एकाच घरी म्हणलं दोन दोन घरकुल. हा तुम्ही एक एक घ्या, दुसऱ्याला म्हणलं ते दोन घर घरकुल आले आहे म्हणलं एक्स्ट्रा, ती म्हणलं गरजू लोकायला द्या आमच्यासारख्या माणसाले. एकाच घरी दोन दोन घरकुल.
तू जा म्हणलं, भजभाजी काही करू नको, जा टाइमपास उरायला तू याला, जा ग्रामपंचायत जाऊन सरपंच साहेबाला विचार, जा लवकर.
हो जात नाही तर का आता जातो ना आता सरपंच साहेबाला विचारतो ना. एकाच घरी दोन दोन घरकुल, अरे दिवस नाही देत म्हणलं. एकाच घरी एक घरकुल ठीक आहे, दोन दोन घरकुल. चाल रे बबन माऊली, विचार बरं सरपंच साहेबाले, चाल बरं. जबऱ्या तुम्हाला एकाच घरी म्हणलं दोन दोन घरकुल आले आहे तर ग्रामपंचायतमध्ये म्हणलं मॅटर होणार आहे, झगडे भांडणं होणार आहे म्हणलं घरकुलसाठी लोकांचे.
शांताराम काका आता वरूनच घरकुल आले म्हणलं आम्हाला एकाच घरी दोन दोन, तर आम्ही काय करू? हा माया नावानं जागा आहे ना म्हणलं शिल्लक अल्लग, हा न तुळशी नाव आपाच्या नावाने जागा आहे म्हटलं, तर आता तिकडूनच आले ना आम्हाला घरकुल.
बेले काय जबरे एकाच घरी म्हणलं एका दमानं आणि एकाच वेळेत दोन दोन घरकुल जर आले तर कोणालाही वाटत नाही बे तसं का तेले बा दोन दोन घरकुल आम्हाला काहीच नाही, हा असं तर वाटणारच आहे.
मग तू याला म्हणणं काय आहे? हा एक घरकुल घ्यायचं आणि एक घरकुल कोणाला द्यायचं?
बे मी थोडी म्हणून राहिलाय तुले का तू घरकुल दे बा दुसऱ्याले. अबे सांगू राहिलं उदाहरण होय हे का बा एक आता घेऊन घ्या, एक बा साल सहा महिन्यात घे जा, हा तेच घरकुल म्हणलं दुसऱ्या गरीब लोकांना देऊन द्या, असं होय मायवाला म्हणणं.
आता तू याला म्हणणं कसं आहे कसं नाही मला काही पटत नाही. आता मायवाली घरकुलची दौंडी झाली मारून, मी चाललो म्हणला आता ग्रामपंचायतमध्ये सरपंच साहेबाला सांगून देतो का झाली म्हणून दौंडी मारून, तुम्ही बा कटरा इकडं आता.
ठीक आहे जा. हा मित्रांनो आमच्या गावामध्ये गव्हर्नमेंटतर्फे हा गरीब लोकांसाठी म्हणजे ज्याचे जे घरं पडली आहे पाण्यानं, ज्याच्या घरावर म्हणलं ते केवेला उडले आहे, टिना उडले आहे, त्याच्या गरीब लोकांसाठी म्हणलं घरकुल आले आहे. पण आमच्या गावामध्ये दोघा जणाले, एक तुळशीराम भाऊ एक झबऱ्याले म्हणलं एकाच घरी दोन दोन घरकुल आले आहे. तुम्हाला काय वाटते, हे चांगलं झालं का वाईट झालं? हा तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवा बा. मित्रांनो मायवाला म्हणणं असं आहे, एकाच घरी बा दोन दोन घरकुल एका वेळेत देण्यापेक्षा त्याच्यातलं एक घरकुल एखाद्या गरजू माणसाला देऊन द्या, ज्याचं घर पडून राहिलं आहे, ज्याला राहायची सोय नाही आहे, जो राहू रस्त्यावर राहू राहिला आहे त्याला देऊन द्या बा सध्या. हा भलाई लागेल तर साल सहा महिन्यात अजून घेऊन घ्या तुम्ही घरकुल, बरोबर नाही का सांगा? सांगा म्हणलं आता मित्रांनो कमेंटमध्ये लिहून पाठवा म्हटलं, एकाच घरी एकाच वेळेस हा दोन दोन घरकुल देणं बरोबर आहे का नाही आहे? हा तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवा म्हणलं. आता व्हिडिओ म्हणलं इथं खतम करून टाकू, उद्याच्या व्हिडिओमध्ये मजाच मजा आहे. ठीक आहे, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा पर्यंत नमस्कार नमस्कार नमस्कार.